एके दिवशी फलटणला मला गौरी देशपांडे भेटायला आल्या आणि हे पुस्तक दाखवून म्हणाल्या की हे इतकं मोलाचं आहे पुस्तक की याचं इंग्लिश भाषांतर होणं आवश्यक आहे, जगातल्या वाचकांनी हे वाचलं पाहिजे. एक जो शब्दातही सांगितला तरी अपुरा पडेल असा सखोल प्रगल्भ अनुभव आहे ती कादंबरी वाचण्याचा सुद्धा, त्याचं श्रेय गौरी मावशीकडे. भाषांतर हे सुद्धा एक मूलभूत कलाकृती आहे आणि भाषांतराचं खरं यश कोणतं, तर वाचक जेव्हा ते वाचेल तेव्हा त्याला ते भाषांतर वाटता कामा नये, त्याला वाटलं पाहिजे की हे मूळची कलाकृती आहे. असं जर उतरलं तर ते भाषांतर उत्तम. मी कायम एका ओळीमध्ये वर्णन करत आलोय की खरा Avinash Dharmadhikari अस्वस्थ दशकाची डायरीत आहे. 24 नोव्हेंबर 1995 माझं जे मूळचं मराठीतलं पुस्तक अस्वस्थ दशकाची डायरी याचं इंग्लिश भाषांतर, ते सुद्धा गौरी देशपांडेंसारख्या जागतिक साहित्यातल्या सार्वकालिक श्रेष्ठ म्हणाव्यात अशा प्रतिभावंत लेखिकेनी केलेलं भाषांतर आणि इंग्लिशची पहिली जी जागतिक आवृत्ती प्रसिद्ध झाली, प्रकाशित झाली, ती सुद्धा हे ओरिएंट लॉंगमन हे जे एक तसं जागतिक नाव असलेलं प्रकाशन गृह आहे त्यांच्या हस्ते त्यांनी प्रकाशित केलं. आणि 24 नोव्हेंबर 1995ला मुंबईच्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये हा कार्यक्रम झाला. त्याच्या अध्यक्षस्थानी होते स्वतः मुख्यमंत्री मनोहर जोशी सर. आणि पुस्तकाचं प्रकाशन आणि ज्याला की नोट म्हणतात, बीज भाषण, हे होतं महान पत्रकार, अनेक अर्थांनी महान आणि ज्यांचं योगदान फार मोठं आहे, विशेषतः भारताला शोध पत्रकारिता, इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम हा प्रकार ज्यांनी शिकवला, ज्यांनी तो प्रत्यक्ष जगून दाखवला, असे थोर विचारवंत उत्तम वक्ता, माझे त्यांचे ऋणानुबंध सुद्धा आजपर्यंत येत असे अरुण शौरी.
असा हा एक वैचारिक दिमाखाचा झगमगाटातला कार्यक्रम 24 नोव्हेंबर 1995ला झाला. माझं हे पुस्तक मराठीतलं पहिल्यांदा 1989मध्ये प्रकाशित झालं. ती गोष्ट मी मागच्या भागांमध्ये सांगितली आहे. 1975 ते 86 ही IAS होण्यापूर्वीची वर्ष. मी पुण्यामधली शिक्षण संस्था आणि संघटना ज्ञान प्रबोधिनी, तर आधी 1969 ते 75 मी तिथला विद्यार्थी आणि 1975 ते 86 पूर्ण वेळचा कार्यकर्ता होतो. त्या नात्याने केलेलं काम, युवकांची संघटना बांधणे, ग्रामीण विकासाच्या अनेक प्रकल्पांमध्ये प्रत्यक्ष स्वतः श्रम कार्य श्रम संस्कारासहित काम करणे, ग्रामीण विकासाच्या मूलभूत मुद्द्यांना हात लावत, त्याचवेळी देशभर प्रवास आणि जम्मू काश्मीरमध्ये 1980च्या दशकात नुकतीच सुरू होत असलेली फुटीरतावादी दहशतवादी चळवळ, त्याचवेळी पंजाब पेटलेला खालिस्तान चळवळीनी की जो विषय अजूनही धगधगतो आहे, मुद्दाम प्रयत्नही होत आहेत भारत तोडण्याचे, आणि त्याच दशकामध्ये आसाममध्ये बांगलादेशी घुसखोरी आणि आपला पूर्वांचल की ज्याच्या त्यावेळी 7 राज्य त्यांना सेवन सिस्टर्स सप्त भगिनी, आता त्यामध्ये सिक्कीम पण मोजलं जातं म्हणून उल्लेख अष्टलक्ष्मी होतो. त्या सर्व भागांमधला प्रवास, केलेली कामं, काढलेल्या पदयात्रा, देशाच्या प्रश्नांचा अभ्यास, असं सगळं मांडणारं हे पुस्तक अस्वस्थ दशकाची डायरी. ते असं एका वेळी लिहिलं असं नाही आहे. 1975 ते 86 कामं करत गेलो, तसतसे अनुभव मांडत गेलो. आणि मग माझी उत्तम मैत्रीण मेधा राजहंस, माणूस या साप्ताहिकामध्ये मी लेखन करत होतो तेव्हा ती माणूसमध्ये जबाबदारी सांभाळत होती. पुढे तिने तिचा स्वतःचा प्रकाशन व्यवसाय उत्तम केला, चांगला नावारूपाला आणला. कल्पना तिने मांडली की अविनाश, तुझ्या हातून आता जे लेखन झालंय ते जरा एकत्र मांडलं तर पुस्तक होईल, म्हणून आवश्यक ते संपादन करून एक प्रस्तावना आणि समारोपाचा अध्याय अशी भर घालून हे पुस्तक तयार झालं. आणि मी फार मोठं भाग्य मानतो की प्रत्यक्ष प्रकाशित सुद्धा झालं 1989, म्हणजे मी सरकारी यंत्रणेत काम करत असताना.
त्याला सातत्याने वरिष्ठांचे, माझे त्यावेळचे कलेक्टर SL Kulkarni साहेब, माझे त्यावेळचे विभागीय आयुक्त अरुण बोंगीरवार सर, त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव द.म. सुकथनकर सर, की ज्यांनी उलट मलाच पहिल्या पदोन्नतीच्या वेळी उचलून थेट त्यांचं कार्यालय सांभाळण्याची फार मोठी जबाबदारी दिली, त्यांनी परवानगी दिल्यामुळे हे पुस्तक प्रकाशित होऊ शकलं. तसे त्यातले अनेक विषय राजकीय स्वरूपाचे आहेत. मी त्या विषयांचं माझं आकलन मांडलंय. ते दरवेळी त्यावेळी जे सत्तेत होते त्यांना त्या अनुकूल असेलच असं नाहीये. पर या पुस्तकामध्ये इस्लामिक कायद्याच्या संदर्भातलं शहाबानो प्रकरण आणि ज्याची वाटचाल समान नागरी कायद्याच्या दिशेने व्हायलाच पाहिजे असं माझं तेव्हापासून आजपर्यंत मत. अर्थात हे काही शासकीय नियमांना सोडून सुद्धा हे मत नाही, कारण राज्यघटनेचं कलम 44 सांगतं की समान नागरी कायदा आला पाहिजे. पण त्या सर्व विषयाला निश्चितपणे एक राजकीय रंग पण आहे आणि तसा विचारसरणी, विचारधारा यांचा सुद्धा रंग येतो. तरी मला खूप आनंद आहे की हे होऊ शकलं. ह्याचं कारण मी कायम एका ओळीमध्ये वर्णन करत आलोय की खरा Avinash Dharmadhikari अस्वस्थ दशकाची डायरीत आहे. तो मी जेव्हा हे विधान करतो खरा Avinash Dharmadhikari अस्वस्थ दशकाची डायरीत आहे, म्हणजे काय, तर भारत मातेचा कार्यकर्ता. आणि हेच करिअर पुढे शिकणे, पदवी, पदव्युत्तर, संशोधन, PhD साठीचं, हे त्या कार्यकर्त्याला समृद्ध होण्यासाठीचे सगळे मधले वाटेतले पडाव आहेत. पण खरा Avinash Dharmadhikari म्हणजे अस्वस्थ दशकाची डायरीतला भारताचा कार्यकर्ता. मी केवढं भाग्य मानतो की गौरी देशपांडेंच्या उंचीच्या व्यक्तीला, लेखिकेला, व्यक्तिमत्व विलक्षण स्वतंत्र, प्रतिभावंत, बंडखोर सुद्धा, आणि जे सगळं महर्षी कर्वेंचं कर्तृत्व संपन्न घराणं, त्यातल्या ह्या आणखी एक कर्तृत्व संपन्न व्यक्ती, त्यांचं लेखन मुख्यतः मराठी भाषेत असलं तरी त्यांचं इंग्लिशवर सुद्धा तितकंच जबरदस्त प्रभुत्वही होतं. आणि त्यांनी मराठीतून केलेलं लेखन, त्यांच्या कथा, त्यांच्या कादंबऱ्या ज्या मी सगळ्याच्या सगळ्या वाचलेल्या आहेत आणि त्याही वेळी वाचलेल्या होत्याच, या जागतिक साहित्यामध्ये मूलभूत भर घालणारं लेखन हे प्रतिभाशाली. स्त्रीचं स्वातंत्र्य, व्यक्तिमत्व, प्रतिभा, तेज, प्रसंगी बंडखोरपणा, पण तो अत्यंत सखोल, विचारी, प्रगल्भ बंडखोरपणा, उथळ वरवरचा नाही, तो मांडणाऱ्या गौरी देशपांडेंच्या कथा आणि कादंबऱ्या मी पूर्वी वाचलेल्या होत्या.
आणि त्यांचं लेखन पुन्हा म्हणतं की लेखनाची भाषा मराठी आहे, पण त्या लेखनाची गुणवत्ता जागतिक आहे आणि सार्वकालिक आहे. म्हणजे गौरी देशपांडे या नुसत्या त्यांच्या काळातल्या एक उत्तम लेखिका असं नाही आहे, जगातल्या सर्व भाषांच्या मधला सार्वकालिक जो मानवाचा साहित्याच्या क्षेत्रातला प्रवास आहे त्यामध्ये गौरी देशपांडे हे सार्वकालिक उत्तुंग असं शिखर आहे. केवढा आनंद आणि मी गौरव मानतो की अशा प्रतिभेच्या व्यक्तीला वाटलं की याचं इंग्लिश भाषांतर होणं आवश्यक आहे. गौरी देशपांडे फलटणच्या जवळ विंचुर्णी म्हणून गाव आहे, तिथे राहत असत. एक छान तिथे तलाव तयार केलेला आहे. भारताच्या नाविक दलातले एक असामान्य कर्तबगार अधिकारी रिअर ॲडमिरल मनोहर आवटी, त्यांचा माझा उत्तम ऋणानुबंध होताच. त्यांनी त्या विंचुर्णीमध्ये असं फार्म हाऊस सारखी कमालीची निसर्गसुंदर घरं बांधली होती. तर 1989मध्ये प्रकाशित झाल्यावर एके दिवशी फलटणला मला गौरी देशपांडे भेटायला आल्या आणि हे पुस्तक दाखवून म्हणाल्या की हे इतकं मोलाचं आहे पुस्तक की याचं इंग्लिश भाषांतर होणं आवश्यक आहे, जगातल्या वाचकांनी हे वाचलं पाहिजे, समकालीन भारत जर समजावून घ्यायचा असेल तर त्यांनी हे वाचलं पाहिजे असं माझं मत आहे, असं गौरी देशपांडे म्हणतायत. त्याला मी खरंच किती वेळा म्हणलो तरी माझ्या मनाचं समाधान होत नाही की केवढा आनंद आहे त्यातला. तर मला गौरी देशपांडे म्हणल्या की याचं इंग्लिश भाषांतर करायला तुमची परवानगी आहे का? म्हणलं हो, परवानगी काय विचारताय, केवढा मोठा सन्मान आहे. मग एक आमचा अतिशय बुद्धिमान आणि प्रगल्भ प्रवास चालू झाला एकत्र. गौरी देशपांडे त्या 1989, 90, 91 ह्या काळात सुद्धा जेव्हा भारतामध्ये संगणकीकरण अजून आलं नव्हतं आणि लॅपटॉप ही तर संकल्पना नव्हती, पण त्यांच्याकडे त्यावेळी असा लॅपटॉप म्हणावा असा पोर्टेबल छोटा कॉम्प्युटर होता. त्या सर्व काम त्यावर करत असत आणि एक एक चॅप्टर झाला की त्या मला पाठवायच्या, मी वाचून मला काही वाटणारं बोलायचो. मग अनेकदा आमची फलटणमध्ये असो किंवा विशेषतः नंतर पुण्यामध्ये ही प्रक्रिया खूप काळ चालू राहिली, तर पुण्यात मी अतिरिक्त जिल्हाधिकारी असताना सुद्धा अशा मी बसून आमची चर्चा व्हायची. खऱ्या अर्थाने दोन भाषांवर प्रभुत्व असलेल्या गौरी देशपांडे आणि आमच्या नात्यामधला ओलावा बघता बघता त्यांनी मला ए अविनाश आणि मी तिला गौरी मावशी, की ती माझी मावशी जणू गौरी, आता माझ्या मनात बसलेलं नावच आहे गौरी मावशी. गौरी मावशीच्या मी शेजारी बसून साहित्य, भाषांतर, भाषा, त्यातला शब्दांचा नेमकेपणाने वापर आणि भाषांतर हे सुद्धा जे एक विशेष कौशल्य आहे ते नुसतं घेतले मराठी शब्द, त्यांना शोधले इंग्लिश प्रतिशब्द आणि ते जोडून केलं असं होत नाही. त्या सर्व चर्चांच्या मधनं सुद्धा मला खूप शिकायला मिळालं. अशा सहज भाषांतराविषयी गप्पा होताना सुद्धा असे सहज गप्पांमध्ये गौरी देशपांडेंच्या बोलण्यामध्ये अनेक जागतिक वाङ्मयातल्या एकाहून एक उत्तम कलाकृतींचे उल्लेख यायचे. मला मूळचा स्पॅनिश भाषेत लिहिणारा, मी वाचताना वाचलं ते इंग्लिशमधनं असा गॅब्रियल गार्सिया मार्क्वेज याची पहिली ओळख गौरी मावशीच्या बोलण्यातून झाली. आणि मग तिच्या बोलण्यात आल्यानुसार मी खरंच लक्ष ठेवून ही गॅब्रियल गार्सिया मार्क्वेजची 100 Years of Solitude कादंबरी मिळून वाचवली. अशी एका रात्रीत झपाटल्यासारखी वाचली. शासकीय ड्युटीवर असताना एके दिवशी मुंबईतली माझी ड्युटी संपवून घरी जाऊन बसलो. मावळता सूर्य, हाताशी कॉफीचा कप, मागे भारतीय शास्त्रीय संगीत आणि अशी गॅब्रियल गार्सिया मार्क्वेजची 100 Years of Solitude वाचायला घेतली. ती रात्रभर खाली ठेववली नाही मी. पहाट होताना असा सूर्य उजळतोय दिसू लागलं, कादंबरी माझी वाचून पूर्ण झाली. त्या अफाट कादंबरीचा एक जो शब्दातही सांगितला तरी अपुरा पडेल असा सखोल प्रगल्भ अनुभव आहे ती कादंबरी वाचण्याचा सुद्धा, त्याचं श्रेय गौरी मावशीकडे. असे खूप साहित्यिक, त्यांचं खूप वाचन. शिवाय भाषा हा प्रकार काय आहे, एक एक शब्द किती तोलामोलाचा असतो आणि प्रत्येक शब्दाच्या अर्थाला छटा असते. आणि आपल्याला अविनाश तू मराठीत जे म्हणलेस ते त्याच ताकदीने इंग्लिशमध्ये आणायचं असेल तर करताना इंग्लिश शब्द, शब्द रचना कशी मांडायला पाहिजे याच्या होणाऱ्या आमच्या चर्चांनी मला खूप काही शिकवलेलं आहे. गौरी मावशी म्हणाली आहे की भाषांतर म्हणजे नुसतं मूळच्या एका भाषेतलं घेतलं आणि ते आता ह्या भाषेत मांडलं असं नाही आहे. भाषांतर ही सुद्धा एक स्वतंत्र कलाकृती आहे. आमची त्यानिमित्ताने T.S. Eliot, A.G. Gardiner असे इंग्लिशमधले, स्पॅनिश, रशियन, जर्मन, फ्रेंच अनेक लेखकांच्या चर्चा झाल्या. गौरी मावशी म्हणाली आहे की भाषांतर हे सुद्धा एक मूलभूत कलाकृती आहे आणि भाषांतराचं खरं यश कोणतं, तर वाचक जेव्हा ते वाचेल तेव्हा त्याला ते भाषांतर वाटता कामा नये, त्याला वाटलं पाहिजे की हे मूळची कलाकृती आहे. असं जर उतरलं तर ते भाषांतर उत्तम. आणि मूळच्या मराठीचा एक एक अध्याय करत आम्ही पुढे सरकलो तसा हा मूळचा मराठी ग्रंथ शेवटाकडे सापडत जाणाऱ्या रस्त्याची गोष्ट हे म्हणताना कार्यकर्ता म्हणून मला कळत जाणारा भारत, भारतीय संस्कृती, तिची हजारो वर्षांची एक सलगता सुद्धा आणि तरी काळानुसार तिची परिवर्तनशीलता, हे सगळं जाणवत जो मला आत्मा जाणवला तो अर्थातच अध्यात्म विचाराचा आहे. तिथे भाषांतर करताना गौरी मावशीला थोड्याशा काही अडचणी होत्या. आता व्यक्तिशः गौरी मावशी काही अध्यात्म विचार फार मानणारी नाही, पण मला विश्वास आहे की त्याचा भाषांतरावर त्याचा दुष्परिणाम आहे असं नाही आहे. पण आमचे त्यानिमित्ताने काही वैचारिक चर्चा थोडे प्रसंगी एक दोन वेळा थोडेसे गौरी मावशीचाही आवाज चढला किंवा सरकॅस्टिक कॉमेंट, आयरॉनिकल, आणि मग मी त्याच्यात जे मांडतोय खरं म्हणजे वेदांत विचाराचा गाभा, अद्वैताचा गाभा, आणि आता हा इंग्लिशमध्ये मांडायचं तर ते आपण नवीन कुठं होतो. विवेकानंदांनी इंग्लिशमध्ये मांडलाय, श्री अरविंद यांनी इंग्लिशमध्ये मांडलाय, आणि सुदैवाने आता तर जगभर एकाहून एक अनेक थोर तपस्वी हा भारताचा शाश्वत असलेला अध्यात्म विचार जगाला सांगतायत. त्या शेवटच्या अध्यायाच्या चर्चेच्या वेळी सुद्धा आमच्या अनेक तऱ्हांच्या वैचारिक चर्चा झाल्या आणि अंतिमतः इंग्लिशमधली ही आवृत्ती सिद्ध झाली. मला आनंद आहे की मूळचं प्रकाशन ओरिएंट लॉंगमन हे एक जगामध्ये नाव असलेलं प्रकाशनगृह आहे, त्यांच्या हस्ते झालं आणि प्रत्यक्ष कार्यक्रम एक आनंद वाटावा असं समोरचं यशवंतराव चव्हाण सभागृह खच्चून भरलेलं, ते सगळे माझे बरोबरीचे वरिष्ठ सुद्धा IAS IPS अधिकारी, शासनातले, मंत्रालयातले, मंत्रालयीन पत्रकार संघाचे पत्रकार, मुंबईमधले अनेक नावाजलेले साहित्यिक, म्हणजे एक प्रकारचं वैचारिक आणि बौद्धिक एलिट असा तो कमालीचा उत्तम सोहळा संपन्न झाला. आणि अस्वस्थ दशकाची डायरी याच्या इंग्लिश आवृत्तीचं प्रकाशन झालं. हा माझा एक फार मोठा भाग्याचा क्षण. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.